उद्धव ठाकरे की eknathshinde आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकरांसमोर निकालाचे हे चार पर्याय. शिवसेनेत झालेल्या ऐतिहासिक बंडानंतर पक्षाच्या दोन्ही गटांनी म्हणजेच शिंदे आणि ठाकरे गटाकडून एकमेकांच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल केल्या होत्या. पक्षांतरबंदी कायद्यानुसार पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्यानंतर किंवा पक्षाच्या घटनेचं उल्लंघन झाल्याचं सिद्ध झाल्यानंतर संबंधित आमदाराची विधिमंडळ सदस्यता धोक्यात येऊ शकते, म्हणजेच आमदार म्हणून अपात्र ठरवता येऊ शकतं. आता शिवसेनेत मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह त्यांचे चाळीस आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील चौदा आमदार अपात्र ठरणार याचा निकाल येत्या दोन दिवसात विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar स्पष्ट करणार आहेत. या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्याकडे एकूण चौतीस याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यावर चौदा सप्टेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान सुनावणी सुरू होती. शिंदे गटाकडून ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी तर ठाकरे गटाकडून ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी युक्तिवाद केला. या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाच्या वकिलांनी अनेक मोठे आणि खळबळजनक दावे केलेत. eknathshinde यांच्यासह सुरुवातीला सोळा आमदार आणि नंतर शिवसेनेचे चोवीस आमदार सुरत आणि गुवाहाटीला गेले. परंतु असं करत असताना या आमदारांनी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही असा युक्तिवाद शिंदे गटाच्या वकिलांनी केला. पक्षाच्या व्हीपचं उल्लंघन करत असतानाच आपल्याच पक्षाचे पक्षप्रमुख जे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांचं सरकार पाडलं आणि विरोधी पक्षांसोबत हातमिळवणी करत सत्ता स्थापनेने केली. यामुळे पक्षांतरबंदी कायद्यांतर्गत शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतात असा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी केला होता. या सुनावणी दरम्यान पक्षाचा व्हीप तो बजावण्याची कायदेशीर प्रक्रिया एकवीस आणि बावीस जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बोलवलेली बैठक, शिंदे गटाच्या आमदारांचा सुरत ते गुवाहाटी प्रवास आणि नंतर भाजपसोबत सत्ता स्थापनाचा आणि तीन जुलै दोन हजार बावीस रोजी विधानसभा अध्यक्ष पदासाठी केलेले मतदान हा संपूर्ण घटनाक्रम महत्त्वाचा ठरला आहे. तर आता हे जे चार पर्याय आहेत ते कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवू शकतात. सर्वोच्च न्यायालयाने आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी निकालाचे अधिकार विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांना दिले होते. त्यानुसार त्यांनी सुनावणीही घेतली. दरम्यान अध्यक्षांच्या निकालानंतर या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा पर्यायही दोन्ही गटांकडे आहे. शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी युक्तिवादादरम्यान अनेकदा असं म्हटलं की shivsena पक्षाचं नाव आणि चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने eknathshinde यांच्या पक्षाला दिलं आहे, परंतु पक्षात बंड होत असताना किंवा सुरत ते गुवाहाटीला आमदार गेले त्यावेळी मात्र पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षचिन्ह म्हणून eknathshinde यांच्याकडे नव्हते असा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी ठाकरे गटाकडून केला आहे. त्यानंतर दुसरा जो पर्याय उरतो तो म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह आमदारांना अपात्र ठरू शकतात.
शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला व्हीपचा मान्य करण्यात आलेला नाही किंवा त्याचे उल्लंघन करण्यात आले होते असे सिद्ध झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील चाळीस आमदार अपात्र ठरू शकतात. अध्यक्ष rahul narvekar यांनी शिंदे गटाच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई केल्यास सरकार अस्थिर होऊ शकते. त्यानंतर तिसरा पर्याय म्हणजे rahul narvekar राजीनामा देऊ शकतात. गेल्या काही दिवसांपासून rahul narvekar अध्यक्षपदाचा राजीनामा देऊ शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसंच अध्यक्षपदाचा राजीनामा देत ते मुंबई दक्षिण मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीला उभं राहणार असल्याचीही चर्चा सुरू आहे. मात्र एका वृत्तवाहिनीला बोलताना rahul narvekar यांनी शिवसेनेच्या निकालापूर्वी राजीनाम्याची चर्चा हे वृत्त फेटाळून लावले आहे. त्यानंतर चौथा पर्याय म्हणजे कुठल्याही गटाच्या आमदारांना अपात्र न ठरवण्याचा निकाल. शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटांच्या वकिलांनी या प्रकरणी एकूण दोन लाख पानांचे पुरावे सादर केलेत. ठाकरे गटाचा व्हीप बेकायदेशीर बोगस असल्याचा दावा महेश जेठमलानी यांनी केला, तर eknathshinde यांनी शिवसेनेच्या घटनेचे कुठलेही पालन न करता आपल्याच मुख्यमंत्र्यांचं सरकार पाडलं आणि व्हीपचंही उल्लंघन केलं असं देवदत्त कामत यांनी म्हटलं आहे. खरं तर या निकालाकडे केवळ तांत्रिकदृष्ट्या पाहता येणार नाही, तर हे प्रकरण राजकीय असून निकालाचे पडसादही राजकीयदृष्ट्या अधिक उमटणार असल्याने प्रकरणाचा निकाल राजकीयदृष्ट्या संबंधिताच्या सोयीचा असेल असं राजकीय विश्लेषक सांगतायत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.